सुनगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना अभिवादन. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेमध्ये 28 नोव्हेंबर रोजी महान समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुण्यतिथी दिनी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित भाषणे दिली. शाळेच्या शिक्षिका क्षीरसागर यांनी महात्मा फुले यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या घटना, त्यांचे सामाजिक, शैक्षणिक, कृषी स्थापत्य विषयक कार्य विद्यार्थ्यांना सांगितलं. यावेळी महात्मा फुले यांना अभिवादन करताना जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखुंडे, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शेख मजहर, गवई मॅडम, शिक्षक प्रदीप वाकेकर, खिरोडकर sir, Umale madam, Beg sir, Save madam, Ambadkar sir, Bombatkar madam, Ghule madam यासह शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं संचालन साबे मॅडम यांनी केलं, तर आभार बेग सर यांनी मानले.